महाराष्ट्रात घरोघरी हमखास केला जाणारा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे कांदेपोहे. आता तुम्हाला वाटेल ही कांदे पोह्याची रेसिपी का दाखवते, परंतु कधी कधी कांदेपोहे करताना मऊ लुसलुशीत न होता ते फार चिवट किंवा वातट असे होतात. परंतु ह्या चुका तुम्ही टाळल्या की तुमचे देखील कांदेपोहे दिवसभर छान मऊ लुसलुशीत असे राहतील. पोहे खाताना घास देखील लागणार नाही आणि पोहे छान मऊ लुसलुशीत राहण्यासाठी आपण त्यामध्ये शेवटी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकणार आहोत. त्यामुळे पोह्यांना टेस्ट तर खूप सुंदरच येते आणि पोहे छान दिवसभर मऊ लुसलुशीत असे राहतात. आणि रेसिपी तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. तर चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. बाउलवरती पुरणाची चाळण ठेवून त्यामध्ये मी दीड कप पोहे घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण हे पोहे चाळून घेऊयात. पोह्यांमध्ये काही घाण असेल ती चाळून घेतल्यामुळे पूर्णपणे निघून जाईल. आता चाळून घेतलेल्या पोह्यांमध्ये आपण थोडे थोडे करून पाणी टाकून पोहे छान भिजवून घेणार आहोत. पोहे भिजवताना सर्व पाणी एकदाच न टाकता थोडे थोडे पाणी टाकूनच पोहे मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे भिजवून घ्यावेत. पोहे भिजवत असताना एकदाच सर्व पाणी टाकून पोहे भिजवले की पोह्याचा लगदा तयार होतो आणि पोहे अजिबात सुटसुटीत होत नाही. त्यामुळे पोहे भिजवत असताना पाण्याचा अंदाज घेत घेतच थोडे थोडेसे पाणी टाकून पोहे भिजवून घ्यावेत. त्यामुळे पोहे छान सुटसुटीत असे भिजले जातात. जवळपास हे पोहे धुवून घेण्यासाठी मला एक ते सव्वा ग्लास पाणी लागलेले आहे. आता धुवून घेतल्यानंतर जे बाउलमध्ये पाणी राहतं ते काढून टाकून घेऊन अशा प्रकारे चाळणीमध्ये सर्वत्र पोहे हे पसरून घेऊयात. आता चाळणीवरती झाकण ठेवून आपण बाजूला दहा मिनिटांसाठी हे पोहे छानपैकी भिजवून घेणार आहोत. तर एका बाजूला पोहे भिजेपर्यंत आपण झटपट अशी पोह्यांसाठी फोडणी तयार करणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये जवळपास मी दीड पळी तेल टाकून घेतलेले आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आता तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे पाव चमचा राई. आता राई छान तडतडायला लागले की त्यामध्ये आपण पाव चमचा जिरे टाकून घेऊयात. आता कांदे पोहे करताना आपण हे सर्व जिन्नस टाकणार आहोत, ते तुमच्या गरजेनुसार किंवा पोहे तुम्ही किती घेतले त्यानुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. कढीपत्ता, बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामध्ये आपण थोडंसं किसून आलं टाकणार आहोत. आलं अजिबात तुम्ही स्किप करू नका. पोह्यामध्ये आलं टाकल्यामुळे कांदे पोह्यांना खूप छान टेस्ट येते. मार्केटमध्ये देखील पोह्या करताना त्यामध्ये आलं टाकलं जातं. आता आलं टाकून व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये साधारणपणे मी दोन बारीक चिरलेले कांदे टाकून घेतलेले आहेत.
तर ह्या ठिकाणी मी दीड कप पोह्यासाठी हे साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही पोहे किती प्रमाणात करणार आहात त्यानुसार हे साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. एका बाजूला कांदा भाजेपर्यंत चाळणीतील पोहे आपण छान सुटसुटीत असे करून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, पोह्यांचा अजिबात लगदा देखील झालेला नाही, छान सुटसुटीत असे पोहे भिजलेले आहेत. आता पोहे देखील छान सुटसुटीत करून झाल्यानंतर आता आपण ह्या ठिकाणी कांदा देखील भाजलेला आहे. आता कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये आपण साधारणपणे पाव चमचा हळद टाकूयात. त्यानंतर साधारणपणे दोन चिमट हिंग. हिंग टाकल्यामुळे कांदे पोह्यांना खूप छान टेस्ट येते, त्यामुळे हिंग देखील तुम्ही अजिबात स्किप करू नका. साधारणपणे एक मोठा चमचा साखर. पोहे कशा प्रकारे भिजत घालावे आणि पोह्यांना फोडणी कशा प्रकारे द्यावी ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या की तुमचे देखील पोहे छान मऊ लुसलुशीत असेच होणार. आता त्यामध्ये साधारणपणे आपण एक ते दीड चमचा लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. पोहे दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहण्यासाठी आता आपण फोडणीमध्ये साधारणपणे एक ते दीड चमचा पाणी टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे फोडणीमध्ये पाणी टाकल्यामुळे अजिबात पोहे हे वातट किंवा चिवट देखील होत नाही, दिवसभर छान मऊ लुसलुशीत असे राहतात. आता आपण पाणी टाकल्यानंतर लगेच त्यामध्ये सुटसुटीत करून घेतलेले पोहे आणि त्यावरती चवीप्रमाणे मीठ टाकूयात. मीठ टाकून झाल्यानंतर साधारणपणे एक पाव वाटी मी त्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. समजा शेंगदाणे तुम्हाला तळून टाकायचे असतील तर तुम्ही शेंगदाणे सुरुवातीला तळून घेऊन ते टाकले तरीही चालेल, किंवा कच्चे शेंगदाणे तुम्ही फोडणीमध्ये टाकून शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले तरीही चालतील. सर्व जिन्नस व्यवस्थित पोह्यांना लागलेले आहेत. आता आपण त्यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती फक्त एक ते दीड मिनिटं हे पोहे छान वाफवून घेऊयात. पोहे वाफवत असताना तुम्ही खूप जास्त वेळ पोहे वाफवून घेतले की तरी देखील पोहे हे वातट किंवा कडक होतात, त्यामुळे एक ते दीड मिनिटापेक्षा जास्त अजिबात पोहे वाफवून घेऊ नका. पोह्याला वाफ काढून झाल्यानंतर त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पोहे दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहण्यासाठी पोह्याच्या चमच्याने एक चमचा त्यामध्ये साजूक तूप टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साजूक तूप शेवटी पोह्यांमध्ये टाकल्यामुळे पोह्याला टेस्ट देखील खूप सुंदर येते आणि पोहे देखील छान दिवसभर मऊ लुसलुशीत असे राहतात, अजिबात ते वातट किंवा कडक देखील होत नाही.
तूप टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर या ठिकाणी मार्केट स्टाईल दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहणारे आणि एकदम सर्वात साधा सोपा नाश्त्याचा पदार्थ म्हणजे कांदेपोहे तयार झालेले आहे. गरम गरम वाफाळते कांदेपोहे, त्यावरती लिंबाची फोड आणि बारीक शेव म्हणजे काय बेतच निराळा. सर्व टीप लक्षात घेऊन कांदेपोहे केले की तुमचे देखील पोहे अशाच प्रकारे छान मऊ लुसलुशीत असे होतील. आणि हे पोहे करून पाहिले की मला कमेंट बॉक्समध्ये कसे झाले ते नक्की सांगा. आणि नेहमीप्रमाणे रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.